शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत असताना पासष्ट ते पंच्याऐंशी दिवसात साईज मिळवत असताना उकट्या व बर्निंग येऊ न देता आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. पासष्ट ते पंच्याऐंशी दिवसामध्ये मण्याची साईज मिळवताना उकड्या व बर्निंग येऊ न देता आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण सुधाकर व्हरायटीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. अंधार पडत चाललेला आहे म्हणून थोडंसं कडेला या ठिकाणी व्हिडिओ घेतोय. तेरा चौदा एम एम साईज आहे. बारा सप्टेंबरची गोडीबार छाटणी आहे. व्हिडिओ घेतोय आपण बावीस नोव्हेंबरला. जवळजवळ सत्तर दिवसाचा प्लॉट आहे. पुढच्या वीस ते बावीस दिवसामध्ये मण्यामध्ये पाणी येईल. मग अशा वेळेस उकड्या आणि बर्निंग येऊ द्यायचं नाही, घड कडक होऊ द्यायचा नाही, मण्याची साईज लस्टर चांगलं मिळवायचं आहे आणि वजन देखील चांगलं मिळवायचं आहे. बेरी साईज वाढवत असताना आपण सत्तर ऐंशी दिवसाला तीन डिपिंग आपण केल्या. कळी डिपिंग झाली, सेकंड डिप झालं, सेटिंग स्प्रे नंतर सेकंड डिप, थर्ड डिप झाली. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सेकंड थर्ड डिप आपण काय केली. आणि त्यानंतर आपण पुढच्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये फॉस्फरस लेवल आणि पोटॅश लेवल कधी वाढवायची, कशा पद्धतीने कामकाज करायचं त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण जर बघितलं, हे बघा, हे बघताय तुम्ही, हा लुसलुशीतपणा असेल किंवा ही बेरी साईज असेल, हे सगळं तुम्ही बघताय बघताय तुम्ही चौदा एम एम साईज आहे. थर्ड डीप होऊन गेलेली आहे. आता वीस दिवस काचेमध्ये प्लॉट राहील. मण्यात पाणी आल्यावर पुष्परे काय टाकायचा. तत्पूर्वी आपण ही साईज मिळवत असताना आपण सत्तर पंच्याहत्तर दिवसाला एक महत्त्वाची स्लरी तुम्हाला सांगतो. थोडासा यावर्षी बदल करतोय स्लरीमध्ये. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक घ्यायचं आहे आपल्याला. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच किलो झिंक सल्फेट आणि त्याच्यासोबत चार किलो गूळ. हे रात्रभर भिजून घ्यायचं आहे. निवळी घ्यायची फोर स्ट्रोकची फक्त. हे आपल्याला पंच्याहत्तर दिवसाला जमिनीच्या माध्यमातून द्यायचं आहे. असा बंच बनवायचा आहे तुम्हाला. हा बंच बघा, बघितला तुम्ही, दाबतोय मी, सोडतोय, दाबतोय, सोडतोय, किती छान आहे बघा. हे बघा किती छान आहे. चौदा एम एम साईज आहे. ही वीस बावीस एम एम करायची आहे आपल्याला. मग ही स्लरी दिल्यानंतर त्याच दरम्यान आपल्याला एस एस मशीनमधून सत्तर बहात्तर पंच्याहत्तर दिवसाला एस एस मशीनच्या माध्यमातून असेल, चिमा मशीनच्या माध्यमातून असेल, एकरी एक ते दीड किलोपर्यंत पोटॅशियम बायकार्बोनेट आणि एक ते दीड किलो सल्फर ही फवारणी आपल्याला एस एस किंवा चिमा मशीनमधून द्यायची आहे. स्लरी तर द्यायचीच आहे. त्यानंतर आपल्याला दोन तीन दिवसाच्या नंतर आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या दोन दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या करायच्या ऐंशी ब्याऐंशी दिवसाला. पंच्याऐंशी नव्वद दिवसाला मण्यामध्ये पाणी टच होतंय, वरच्या पाकळीमध्ये पाणी येतंय, त्यावेळेस एस एस मशीनच्या माध्यमातून पुष्परे करायचं आहे, साईज मिळवायची आहे.
आणि निक्रोसिस येऊ द्यायचं नाही, त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची. एकरी एकरी बारा ग्रॅम जी ए, एक लिटर बिग साईज, एक लिटर टेकॅल आणि फक्त आणि फक्त दोनशे मिली प्रोसेल असा एक स्प्रे एस एस मशीनच्या माध्यमातून पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद दिवसाला त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, याच दरम्यान मिलीबगचा प्रादुर्भाव तुमच्याकडे जर जाणवत असेल, तुम्ही जर मोहेंटोडीचे दोन स्प्रे केले नसेल, सत्तर दिवसाला तुम्ही एक्सपोर्टचं काम असेल तरी देखील एकरी तीनशे ग्रॅम एकरी तीनशे ग्रॅम डेंटासू आणि पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस हे ड्रिंचिंगच्या माध्यमातून गेलं पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं मण्यामध्ये पाणी टच झाल्यावर एस एस मशीनचा स्प्रे तुम्हाला सांगितला, तो झाल्यानंतर तीन ते चार दिवसाने तुम्हाला पुढची स्लरी करायची आहे. ती स्लरी आहे परत एकदा एकरी पंधरा ते वीस किलो, पंधरा ते वीस किलो त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, पंधरा ते वीस किलो तुम्हाला त्या ठिकाणी हे बघा असा माल असेल पंधरा ते वीस किलो, जेव्हा तुम्ही पाणी उतरल्यानंतर एस एस मशीनचा स्प्रे करता तेव्हा ती स्लरी द्यायची आहे. ती स्लरी आहे जे अर्ली प्लॉट असतील त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची स्लरी आहे. असा माल आहे बघा, बारा तेरा एम एम साईज आहे. इथं आपल्याला जास्त हाताळणी करायची नाही. इथं पोटॅशियम बायकार्बोनेट आणि सल्फर एक एक दीड दीड किलो एस एस मशीनमधून स्प्रे करायचा आहे. आणि जमिनीतून सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो गूळ आणि झिंक सल्फेटची स्लरी तुम्ही देऊन घेतली. चार पाच दिवस जाऊ द्या, एखादा सुडोबॅसिलसचा स्प्रे करून घ्या. सुडोबॅसिलसचा स्प्रे झाला, तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या दोन दोन दिवसांनी दोन तीन फवारण्या करा. जसंही मण्यात पाणी येईल तसा मी तुम्हाला एस एस मशीनचा स्प्रे सांगितला. पुश स्प्रे एकरी बारा ग्रॅम जी ए, एक लिटर बिग साईज, एक लिटर टेकॅल, दोनशे मिली प्रोसेल. त्यानंतर तुम्हाला चार दिवसांनी स्लरी द्यायची पंधरा ते वीस kilo S O P sulphate of potash, त्याच्यासोबत त्याच्यासोबत तुम्हाला पाच लिटर फोस्ट्रोक घ्यायचं आहे, दहा लिटर देशी गावरान गाईचं दूध घ्यायचं आहे, चार किलो गूळ घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ती स्लरी एक चोवीस तास अठ्ठेचाळीस तास भिजवून ती द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला शुगर स्टार, पोटॅशियम सोनाईट असेल, लिजेंड असेल, वेगवेगळ्या फवारण्या तुम्हाला काय करायच्या ते तर मी सांगेलच, पण आजचा हा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा होता की तुमचं साठ पासष्ट दिवसाचा प्लॉट झाला, तिथून तुम्हाला नव्वद पंच्याण्णव दिवसापर्यंत कसं कामकाज करून बर्निंग येऊ द्यायचं नाही, उकड्या येऊ द्यायचं नाही, साईज पण चांगली मिळवायची, पानं चांगले ठेवायचे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.